तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढत आहे. अनेक तरुण व्यसनाला बळी पडून आपल्या आणि कुटुंबियाच्या जीवनाची दुर्दशा करीत आहेत. कस्तुरे चौकातील कस्तुरे चौक तरुण मंडळाने गणेशोत्सवात प्रबोधनाची परंपरा कायम ठेवत तरुणांमध्ये व्यसनमुक्तीची जनजागृती केली. यावेळी गणेशोत्सव कार्यकर्त्यांनी मी व्यसन करणार नाही, करू देणार नाही अशी शपथ देखील घेतली. कस्तुरे चौक तरुण मंडळ, स्वर्गीय उस्ताद जयाभाऊ मानकर मित्र परिवार व भोई प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार, भोई प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद भोई, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रक्तदाते सदाशिव कुंदेन, मंडळाचे अध्यक्ष धनंजय तरडे, कार्याध्यक्ष अभिजित मानकर, उपाध्यक्ष कैलास कातखेडे यावेळी उपस्थित होते. शशिकांत चव्हाण म्हणाले, अंमली पदार्थाचे दुष्परिणाम फक्त त्याचे सेवन करणाऱ्याला सहन करावे लागत नाहीत, तर त्याच्याही पेक्षा त्याच्या कुटुंबाला कितीतरी पटीने सहन करावे लागतात. अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्याची काही वेळ मजा असते, परंतु आपल्या कुटुंबाची त्यामुळे दशा होते. आपण करतो त्या गोष्टीची किंमत आपल्या लोकांनी किती चुकवावी याचा विचार आपण करायला पाहिजेत. डॉक्टर मिलिंद भोई म्हणाले, गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाजात जनजागृती करणे ही पुण्याच्या गणेशोत्सवाची परंपरा आहे. त्याला अनुसरून कस्तुरे चौक तरुण मंडळाच्या वतीनं कार्यकर्त्यांनी व्यसनापासून दूर राहण्याची शपथ घेतली. व्यसनी मित्रांची संगत, व्यसनी पदार्थांचे आकर्षण अशा अनेक कारणांमुळे लहान वयातच व्यसन करण्याचे प्रमाण वाढत आहे. मित्रांनी आपल्या मित्रांना व्यसनाधीन होण्यापासून थांबवले पाहिजेत. ते काम गणेशोत्सव कार्यकर्त्याच्या माध्यमातून होईल, असेही ते म्हणाले.
मंडळाचे सर्व कार्यकर्ते अशी शपथ घेतो की आम्ही अंमली पदार्थांचे सेवन कधीच करणार नाही आणि आमच्या संपर्कातील आमच्या मित्रपरिवाराला करू देणार नाही. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
पाहतो तर जो अंमली पदार्थ घेतो त्यापेक्षा जास्त यातना ह्या त्याच्या आईला, वडिलांना आणि त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर मला असं वाटतं की सर्वांनी या गोष्टीपासून लांब राहिलं पाहिजे. कारण आपण थोडा वेळ आपण नशा करतो पण त्याची दशा सर्व आपल्या घरच्यांची होते. त्यामुळं जर तुम्हाला जर वाटलं मी सांगतो म्हणून नाही, तर फक्त ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही तुमचं घरचे आई, वडील, पत्नी, मुलं यांना आठवा. कारण आपण करतो त्या गोष्टीची किंमत त्यांनी किती चुकवायची त्याची एक आपल्याला जाणीव असायला पाहिजे आणि ह्याचं भान राहिलं.